बांग्लादेशी अवैध रोहिंग्या असल्याच्या कारणावरून किरीट सोमय्या यांचा अचलपूर तहसील कार्यालयात आता नुकताच आगमन झालेले आहे बघू शकता आपण किरीट सोमय्या आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात येत आहे विशाल काकड कुंदन यादव त्यांचं स्वागत करताना आपण दिसून येतं तसेच समस्त बी जे पीचे कार्यकर्ता पदाधिकारी आहेत माया शेरेकर प्रकाश शेरेकर यांनी सुद्धा स्वागत केलेलं आहे किरीट सोमय आता तहसीलदार साहेबांच्या कॅबिनकडे जाताना महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने एक मोठा जे अपात्र बेकायदेशीर बांगलादेशी रोहिंग्या आता लोकांनी भारतात जन्म झाला आहे आता जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज केले होते तो आता घोटाळा उघडकीस आला आहे अत्तलपूर मध्ये पण आश्चर्याची बाब आहे की सव्वीस काही अर्ज बेकायदेशीर अधिकार तहसीलदारला असताना नायब ह्या अर्जांना मंजुरी दिली आहे आता जवळजवळ जवळ पावणे तीन ते तीनशे अर्ज आहेत ते रद्द होणार त्याचबरोबर जा तो पुरावे नाही आहे की वर्ष ते वर्ष इतके वर्ष जन्म प्रमाणपत्र नाही तर काय होतात कोणतेही पुरावे नाही जे पुरावे आहेत त्या आत्ताचे आहेत याची पण फेर तपासणी होणार मध्यंतरीच्या काळात आपण अंजनगाव ते अशाच प्रकारचे प्रकरण उघडकीस सांगलं होतं त्या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या चौकशी सगळ्या आता आहे गुन्हा दाखल आपण अकराशे लोकांचे नाव सांगितले म्हणजे अकराशे लोकांवर म्हणजे हे दाखले दिलेले आहेत मात्र त्यामध्ये पाचच लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यामध्ये काही दोन हिंदू आहेत काय सांगा अंजनगाव तो अंजनगाव तो अकराशे लोकांचे जे आरोप केलं होतं आपणच मीडिया सामने पाच झाले आहेत दोन झाले आहेत हे कोणी सांगितलं दाखल झाले पाच दादा तक्रार एखाद्या करून करतात पण तपास सगळ्यात दो दोनशे पुरावे मी दिले आणि तो तपास चालू आहे अमरावतीत तर सगळे चार हजार आठशे रद्द होणार आहेत अमरावती शहरात आणि अंधनगाव मध्ये पण व्यवस्थित घोटाळा झालेल्या पुरावे तपास चालू आहे अचलपूरचा अचिव्हमेंट म्हणजे उपलब्ध देण्यात आले ते रद्द केले जाणार आता हे तर पहिलं आता तपासात आणखीन बाकी येणार आहे तर पहिलंच तपासात बाहेर मान्य केलं प्रशासनाने की आमची चूक आहे ज्याला अधिकार नाही त्यांनी गपचूप त्या आदेश दिले आता ते रद्द होणार बरं आज आपण प्रशासनाला कोणत्या प्रकारचे निर्देश दिलेले आहेत या संपूर्ण प्रकरणावर आम्ही फक्त एकच गोष्ट सांगितलं की या देशात तो धन्मादाल आहे आता इतकी चाळीस पन्नास साठ सत्तर वर्ष त्याने अर्ध का केला नाही जे प्र आले अर्ध सत्त्याण्णव टक्के मुस्लिम समाजाचे बांगलादेशी बॅकग्राऊंड असलेले मुस्लिम तर महाराष्ट्रात दीड कोटी राहतात तो दोनच लाख अर्ज आले म्हणजे यात हिंदू मुस्लिमचा विषय नाही आहे हे घुतखोर लोक आहेत आणि या सगळ्यांना हाकडूनच राहणार जे घुसखोरी करणारे अवध बांगलादेशी आहेत त्यांना शंभर टक्के आपण हाकडूनच लावू अशी माहिती किरीट सोमय्या यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलेली आहे अचलपूर तहसील कार्यालयातून आता किरीट सोमय्या यांचा ताफा रवाना होताना बघू शकतो आपण आणि अचलपूर तहसीलच्या बाहेरचा आपण बघू शकतो कशा प्रकारे पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे आणि किरीट सुमय यांचा दौरा आता निघत आहे अचलपूर शहरातून